आंबेगाव तालुक्यातील मंचर भीमाशंकर रस्त्याची तळेघर ते भीमाशंकर या भागामध्ये दयनीय अवस्था झाल्याचे दिसून येत असून सार्वजनिक बांधकाम विभाग मात्र याकडे दुर्लक्ष करत असल्याचे दिसून येत आहे. तळेघर पासून भीमाशंकर पर्यंत मोठमोठे खड्डे पडल्याने या भागातील नागरिक व या ठिकाणी येणारे भाविक यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या खड्ड्यांमुळे कंबरदुखी तसेच मणक्याचे आजार झाल्याचे येथील नागरिक सांगत आहेत. आदिवासी भागात होणारे रस्ते हे निकृष्ट दर्जाचेच होत असल्याचा आरोप राजपूर येथील स्थानिकांनी केला आहे. AMBEGAON TIMES, Bhimashankar.
माझं नाव बाळासाहेब भगवान भोईर. हा जो रस्ता आहे हा भीमाशंकर देवस्थानाकडे जात आहे आणि ह्या रस्त्याला सहा सहा इंचाचे खड्डे पडलेले आहेत. याच्यावर या रस्त्याने नेहमी प्रवासी वाहतूक करतात आणि देवस्थानाला भेट देतात. देवस्थानाचे दर्शन करत असताना या देवस्थानात जाताना या रस्त्यावर जी वाहतूक होते, ह्या सहा सहा इंचाच्या खड्ड्यातून जर गाड्या जातात तर एखाद्याचा ॲक्सिडेंट झाला तर याला पूर्णपणे शासन जबाबदार राहील किंवा जे बांधकाम विभाग जे आहे ते त्याला जबाबदार राहील. ह्या ह्या गोष्टीकडे लवकरात लवकर सरकारने लक्ष द्यावे व आदिवासींचे जे आदिवासीच्या ते मुलं शाळेत जातात, त्या कॉलेजला जातात, ह्या ह्याच रस्त्याने जातात आणि दूध व्यावसायिक असतील ते देखील ह्या रस्त्यानेच वाहतूक करतात आणि अचानक ॲक्सिडेंट झाला तर याला जबाबदार कोण, शासन राहणार आहे का? आणि तसेच प्रवासी जे येतात ते प्रवासी देखील ह्या खड्ड्यातूनच वाहतूक करतात. अगदी दोन्ही रस्त्याच्या टोकाला सहा सहा इंचाचे खड्डे आहेत, तर याच्याकडे लवकरात लवकर शासनाने लक्ष द्यावे व आदिवासींचा आदिवासी लोक समाजाचा विचार करावा की ह्या आदिवासींना ह्या खड्ड्यांमधून जावं लागते, आदिवासी मुलांना ह्या खड्ड्यांमधून जावं लागते, शाळेमध्ये जावं लागते. अगदी लहान लहान मुलं असतील त्यांना पायी जावं लागते, पायी जाण्यासारखा सुद्धा रस्ता नाही. त्या ठिकाणी चार चार चाकाची वाहने कशी जाणार? याकडे सरकारने लवकरात लवकर लक्ष द्यावे व आदिवासींचं लवकरात लवकर विचार विचार करावा. नाहीतर यापुढे आम्ही आदिवासी समाज एकत्र येऊन या गोष्टीकडे आंदोलन करू. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर लक्ष द्यावे अशी शासनाकडे माझी विनंती राहील.
तुमचं नाव सांगा.
मी चंद्रकांत दगडू लोहकरे, लोकनियुक्त सरपंच राजपूर.
सरपंच, बरोबर. काय झालं रोडचं, कुठून कुठे खराब झालं म्हणताय?
तसं पाहिलं तर तळेघर ते भीमाशंकर हा संपूर्ण जो रस्ता आहे जवळजवळ चौदा किलोमीटरचा, हा पूर्ण ज्या रस्त्याची चाळण झालेली आहे. रस्त्यामध्ये मोठमोठे खड्डे पडलेले आहेत आणि प्रशासन असेल किंवा संबंधित खात्याचे जे रोडचे अधिकारी असतील हे हेतुपुरस्सर या भागाकडे दुर्लक्ष करतात, अजिबात इकडे लक्ष देत नाहीत. कारण त्यांचे जाणं येणं रोजचं असतं, परंतु रस्त्याकडे लक्ष देत नाहीत आणि हा आदिवासी भाग असल्यामुळे नेहमी इकडे दुर्लक्षच केलं जातं. आज पूर्व भागात गेलं तर रस्ते त्या ठिकाणी थोडा जरी खड्डा पडला तरी लगेच त्या ठिकाणी जाऊन ते स्वतः उभे राहून कामं करून घेतात, परंतु या भागामध्ये हे आदिवासी भाग असल्यामुळं प्रशासन जास्त लक्ष देत नाही, संबंधित अधिकारी लक्ष देत नाही. ठेकेदार येतात, कुठेतरी थातूर मातूर कामं करतात, निघून जातात. प्रशासन त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचे वचक ठेवत नाही, कारण सर्व त्यांची अंतर्गत काही लागेबांधे असतील ते सांगता येत नाही. परंतु यापुढे जर वेळेत हा रस्ता दुरुस्त केला नाही आणि इकडं शासनाने लक्ष दिलं नाही तर आदिवासी समाज असेल, आदिवासी विचारमंच, बिरसा ब्रिगेड असेल यांच्या माध्यमातून तीव्र आंदोलन उभं केलं जाईल आणि त्यांना त्यांचा जाब विचारला जाईल. आणि येणाऱ्या परिस्थितीला हे सर्व प्रशासन असेल किंवा संबंधित खात्याचे अधिकारी हे जबाबदार असतील. आज आपण पाहताय की मोठ्या प्रमाणामध्ये आज या ठिकाणी वाहतूक चालू आहे, पर्यटक आणि भाविक मोठ्या संख्येने येतात, परंतु रस्त्याची इतकी दुरावस्था झालेली आहे की संपूर्ण रस्त्याची एक चाळणच झालेली आहे. रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्त्यात हे समजून येत नाही. त्यामुळं प्रशासनाने या गोष्टीकडे ताबडतोब लक्ष द्यावे, कारण पुढे आता श्रावण महिन्याचे चालू होत आहे, मग तसंच मारवाडी श्रावण असेल किंवा रेग्युलर श्रावण महिना चालू होत आहे आणि पर्यटकांची आणि भाविकांची जास्त वर्दळ चालू होणार आहे. त्यामुळं प्रशासनाने ताबडतोब याकडे लक्ष देऊन या रस्त्याची दुरावस्था झालेली थांबवावी आणि प्रशासनाला विनंती आहे की जास्तीत जास्त लवकरात लवकर या ठिकाणी हा संपूर्ण आदिवासी भाग आहे इकडे लक्ष देऊन आमच्या समाजाला न्याय द्यावा. कारण या ठिकाणी रोजचे दूध व्यावसायिक असतील, शाळेत जाणारी मुलं असतील, यांना ह्या परिस्थितीचा खूप सामना करावा लागतो. त्यामुळं प्रशासनाने वेळीच लक्ष देऊन या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष द्यावं, अन्यथा या ठिकाणी अपघात देखील भरपूर झालेले आहेत. आणि प्रशासनाला विनंती आहे, जर वेळेत इकडे लक्ष दिलं नाही तर आदिवासी विचार मंच असेल, आदिवासी समाज असेल, बिरसा ब्रिगेडचे आमचे कार्यकर्ते असतील, ते आंदोलन करून आम्ही रस्त्यावर उतरू आणि काही त्यातून जर अनुचित प्रकार घडला तर त्याला प्रशासन जबाबदार असेल.
दुसरं कोण बोललं?
हा बोलू. हा रस्ता आहे व्यवस्थित क्लिअर झाला पाहिजे, शासनाने दखल घेतली पाहिजे. आणि लहान लहान मुलं आहेत ते कॉलेजला जातात, त्यांची गैरअवस्था होते काय, याची दखल त्यांनी घेतली पाहिजे काय. आणि आज दररोज लगेच दुरुस्त झाला पाहिजे, हा रस्ता झाला पाहिजे, शासनाने ती दखल घेतली पाहिजे काय. आणि जोपर्यंत दखल घेतली आम्ही आंदोलन चालू करणार आहे. एवढ्या आठ दिवसामध्ये त्यांनी दखल जर घेतली तर आम्ही आंदोलन करणार नाही, आणि जर नाही घेतली तर आम्ही आंदोलन सुरू करणार आहे.